नमस्कार, मी अपर्णा, स्वागत आहे तुमचं Bole's Kitchenमध्ये. आज आपण खूप झटपट, खूप टेस्टी आणि मस्त असा खमंग मिक्सरचा वापर न करता गावरान पद्धतीने तोंडाची चव वाढवणारा ठेचा बनवणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी आहे. जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हा ठेचा बनवण्यासाठी मी इथे तवा गरम केलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला ठेचा बनवायचा आहे. आता यामध्ये 10 ते 15 हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि त्याचबरोबर 2 टेबलस्पून मी इथे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. आता हे शेंगदाणे आणि मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्यात. तर एका मिरचीचे मी इथे 2-3 तुकडे करून घेतलेत, त्यामुळे मिरच्या जास्त दिसत आहेत. तर या मिरच्या आणि शेंगदाणे तुम्ही हाय किंवा लो कोणत्याही फ्लेमवर भाजून घेऊ शकता. फक्त आपल्याला याला सारखं हलवायचं आहे, करपू द्यायचं नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मिरच्या आणि शेंगदाणे मी छान भाजून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या. तर मी इथे 8 ते 9 लसूण पाकळ्या घातल्यात. आता या लसूण पाकळ्यासुद्धा आपल्याला या शेंगदाणे आणि मिरच्याबरोबर 1 मिनिटं भाजून घ्यायच्यात आणि त्यानंतर गॅस बंद करून हा तवा आपल्याला खाली उतरून घ्यायचा आहे, कारण आपल्याला इथे तव्यामध्येच ठेचा वाटायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ठेचा वाटून घेऊ शकता, पण तव्यामध्ये वाटलेल्या ठेच्याची चव अप्रतिम लागते, खूप भारी लागतो हा ठेचा. तर इथे मी तवा गॅसवरून खाली उतरून घेतलाय आणि यामध्ये 1 टेबलस्पून तेल घातलंय, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर मी इथे बारीक चिरून घातली आहे, कारण कोथिंबीर वाटल्यावर त्याचे दोरे दोरे होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही कोथिंबीर न चिरता घातली तरीसुद्धा चालेल. तर मी इथे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि आता खलबत्त्यावरच्या बत्त्याने आपल्याला हा ठेचा छान वाटून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही तांब्याने सुद्धा हा ठेचा वाटून घेऊ शकता. तर बघा, मी इथे मस्त असा हा ठेचा वाटून घेतला आहे. ठेचा वाटण्यासाठी मला 4 ते 5 मिनिटं लागलीत. जर मिक्सरमध्ये फिरवला असता तर अगदी 5 ते 6 सेकंदामध्ये झाला असता. पण जर आपल्याला काहीतरी खमंग आणि टेस्टी खायचं असेल तर थोडी मेहनत तर आपल्याला घ्यावीच लागते. तर हा ठेचा तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, अप्रतिम लागतो. जर या पद्धतीने तुम्ही हा ठेचा बनवला तर तुम्हाला भाजी बनवायची सुद्धा गरज पडत नाही, एवढा भारी लागतो हा ठेचा. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच सोप्या टेस्टी रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या आणि टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.